नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव, आवक आले तीनशे अकरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड, आवक आले बावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली बत्तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे ऐंशी, कमाल दर आहे चार हजार एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार.